आर्यन बेटा, तू स्कूलमधून आल्यानंतर मग मी तुला किती वाजता येशील तू? 11:15, 10? हां हां, मग 10पर्यंत राहील मी.
लवकर येईल.
हां, आणि समजा निघून गेले तर पुढच्या वेळेस आपण भेटू मग. हां, असं.
मग तुम्ही आमच्याच घरी असं बोल.
इथेच थांबू का मी तुमच्या घरी?
हो.
हां, चालेल. चहा पिला तू? हां, छान छान अभ्यास करायचा हां बाळा. Bye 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 Shaurya, तू पण जा स्कूलला.
असं कर, बाय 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 आजी.
हे बघा, शौर्य पण जाते भैयाला सोडायला भ्यानपर्यंत. त्याला बाय, तिला बरोबर करते, आजीने जाते, हा जातो, याला बाय करते.
हो, बाय.
जा जा जा, बाय बाय बाय. त्याला जांभळ्या येत आहे. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हा ड्रेस मी रात्री पण वेअर केला होता, कारण की मला नव्हतं वाटलं की माझा इतक्या दिवस मुक्काम होणार आहे. माझं ज्या कामासाठी मी आले होते, एक काम माझं लांबत गेलं आणि एवढे कपडे कॅरी केले नव्हते. पण आपण जेव्हाही ट्रॅव्हल करतो, आपण दोन कपडे एक्स्ट्रा ठेवून घेतो. तर म्हणून मी हा ड्रेस रात्री मंदिरात जायला घातला होता, जबकी ब्लॅक कलरचा आहे. तर आत्ता मी तोच ड्रेस घातला. बहिणीच्या घरून मी आंघोळ वगैरे करून तयारी करून निघाले. आता मी आईवडिलांच्या घरी चालले. मी आले त्या दिवशी आईवडिलांच्या घरी गेले, त्याच्यानंतर माझं जाणंच झालं नाही. माझ्या लहान भावाची आणि माझी पण भेट झाली नाही, म्हणून मी आत्ता निघालेली आहे. साहेब आपले, हा बाय the way हा नाशिकलाच राहत होता.
येस.
हा सिन्नरला एकही दिवस राहिला नाही. आणि मग आता आम्ही दोघं मामाला, आजी बाबांना भेटायला जात आहोत. मी आता आईन त्यांच्या घरी आलेले आहे आणि आता मला जरा वेळामध्ये निघायचं आहे पुण्याला जाण्यासाठी. हिला तुम्ही आधी काही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. ही माझ्यापेक्षा माझी छोटी बहीण आहे. आणि त्या दिवशी एक ताई बोलल्या, ताई तुम्ही बाबांना दाखवलं नाही, तर हे बघा, बाबा आपले एकदम खडांग आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
हा, हे बघा बघा प्रिया, प्रिया कालही मला मम्मीकडे भेटायला आली होती आणि आत्ताही ती टिनू करीनासाठी, छोट्या बहिणीसाठी खाऊ घेऊन आली. काय घेऊन आली बाई? खारी. माझ्या मुलांना सिन्नरच्या खारी खूप आवडतात, तर ती माझ्यासाठी, टिनूसाठी खारी घेऊन आलेली आहे. आईवडिलांच्या घरून निघताना भावाची आठवण येते आणि खूप इमोशनल व्हायला होतं. पण मी म्हटलं आपण रडलो तर आई वडीलही रडतील. मी इमोशनल नाही झाली, माझी भाऊजाई पण रडली असती. तर मग तिथे मी सगळ्यांचा निरोप घेतला. आईचा खूप आग्रह चालला होता, नाश्ता करा, स्वयंपाक झालाय, जेवण करा. शेवट मला एवढं सकाळी काही नाही खायचं, कारण अजून 10 पण नाही वाजले. तर आता आम्ही परत मोठ्या बहिणीच्या घरी आलो आहे आणि सिन्नर स्पेशल हे बघा खारी आणलं आहे. आम्ही चहा खारी खाणार आहोत. हे बघा मावशीचं आणि प्रतीकचं बघा कसं प्रेम चाललंय. मावशी प्रतीकला लाडीगुडी लावते.
जे डब्यातलं जेवण आहे ते खाऊ रस्त्यात.
हा, आणि
छान छान करून घेणार आहे.
ए, येडत का मला?
मी माझ्या माझ्या लुकमध्ये आलेली आहे, कारण तो अनारकली, त्याची लेंथ खूप आहे आणि एवढे गरमीचे दिवस आहे आणि सिन्नरवरून पुणे एवढं ट्रॅव्हल करायचं आहे मला. मी चेंज करणारच होते. प्रतीक म्हणतो, मम्मा तू ट्रॅव्हलमध्ये हे काय घातलं? आता लोंढे गल्लीत आईवडिलांच्या घरी तर मी असे कपडे घालून नव्हते जाऊ शकत ना. तर मग मी आता आईवडिलांना भेटून आली, तर आता चेंज केलं. आता मी हा माझा स्वेटशर्ट आणि ब्लॅक पॅन्ट वेअर केलेली आहे आणि आता आम्ही नाश्ता करणार आहोत, स्पेशल नाश्ता. तो काय मी ते तुम्हाला दाखवते. आणि प्लस आम्ही लंच घरून बनवून घेत आहोत, कारण की मला माझ्या बहिणीच्या हातचे खूप पदार्थ मला तिच्या हातचे खूप आवडतात. मसाले भात, पिठलं भाकरी, मेथीची भाजी. आता योगेश्वरी पण खूप छान करते. आता मी इथं नव्हते, मला नव्हतं माहीत, मला नाही माहीत मेथीची भाजी कोणी केली, पण अक्का काय करते मी ते तुम्हाला दाखवते. हे तुम्ही बघू शकता, मस्तपैकी गरमागरम पिठलं बनत आहे, जे की बनवलंय अक्काने. कारण की मला भाजी पण तू बनवली का मेथीची? मेथीची भाजी आमची स्पेशल आहे, म्हणजे सगळ्यांना तिच्या हातची मेथीची भाजी खूप आवडते. तर लिटरली आम्ही मस्तपैकी डब्बा घेऊन जाणार आहोत.
I did not plan on eating this, but आता आहे तर मी कशाला चान्स सोडू?
हां, म्हणजे जेव्हा मी याला फोनवर बोलले, हा नाही म्हटला की मी माझं वेट वाढलं. आणि आता बरोबर खाली बघा, डायरेक्ट पुडाच सोडून घेतला आहे. आणि हा माझा चहा आहे, जो की मी संपल्यावर अजून घेणार आहे. तर या, चहा खारी खायला या. चल मग येऊ का योगेश्वरी?
हो, तुम्हाला पाय पडू. आज देवपूजा नाही केली, पण गेली त्याच्यामुळे.
हा, अखंड सौभाग्यवती भव. कुत्रा नको आहे ना अजून?
बाई बाई, आता काहीच नको. या मग परत कधी येशाल तुम्ही?
हा, येईल ना. आता असं नाही म्हणणार लवकर नाही यायची, मग मला यावंच लागतं.
नाही, लवकरच या काका.
अक्षयला सारखी हाका मारत राहती.
काका.
हा, काका काका असं. तू नवीन दिसतोय ना, काका आहे.
हे आर्यन, तुला आजी कशी बोलत नाही का?
<laughs> तेव्हा कशी बघते तुझ्याकडे. नाही बोलला ना, त्याला म्हटलं छान अभ्यास कर, मम्मीला त्रास नको देऊ.
हा.
हा म्हणे. हात काढ तिच्याकडे, येते का बघ. येणार तर नाही, माझ्याकडेच येत नाही एवढे दिवस राहून तर. तर चला, आता आम्ही निघतोय फायनली. <laughs> बाय चोऱ्या.
गाडीकडे तिचं गाडीकडं.
हा, तिला असं ती तिच्या डोक्यात विचार चालू असेल ना, गाडी आहे, हे कुठे चालले.
गाडीकडे चालली. प्रतीक काकाकडे पाय.
आर्यन बाळा, बाय बाय. हा.
आर्यनला कपडेच नाही.
हा ना, आर्यनला आमच्या कपडेच नाही.
बाय.
आर्यनला कपडे घेऊन या बरं का.
शाहू, bye bye.
Bye bye.
यायचं नाही तुला, नंतर नाही, पुढच्या वेळेस आपण जाऊ.
हा, बाय.
Bye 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 bye.
<laughs> काहीतरी म्हणते. चला चल, येऊ का मग योगेश्वरी?
हो, या मग नंतर या.
काहीतरी खाऊन घे ग बाई.
हो हो, खाते खाते.
हा, प्रतीकची चालली आहे घाई. पुण्याच्या प्रवासाला लागलेलो आहोत अर्धा तासापूर्वी आणि साधारण 3 वाजेपर्यंत आम्ही पुण्याला पोहोचणार आहोत. प्रतीकची इच्छा होती सकाळी लवकर निघायची, परंतु मग आई वडिलांना भेटायला वगैरे गेली आणि तसा उशीरच झाला. तर ट्राफिक तर नाही आहे, ह्या एरिया ट्राफिकचं नाही आहे, परंतु हा उष्णता खूप आहे, ऊन भरपूर आहे. पण ठीक आहे, चला, तसंही आम्हाला काय केव्हाही पोहोचलो तर. तर माझा डोकं ठोकलं गेलं. साधारण आम्ही 3 वाजेपर्यंत पोहोचू पुण्यामध्ये. करीनाला तसं इन्फॉर्म केलेलं आहे.
Phoenix Mall of the Millennium.
हे पुण्याच्या या मॉलमध्ये जात आहोत. हे बघा, वे टू पार्किंग. हा मॉल वाकडमध्ये आहे आणि आम्ही आता मॉलच्या पार्किंगमध्ये एंट्री करत आहोत आणि बघू आता मॉलमध्ये आम्ही काही खरेदी करतो का नुसती फेऱ्या मारतो, ते गेल्यानंतर कळेलच. आणि आम्हाला H&M मध्ये जायचं आहे. हे बघ. हा. आणि आता आम्ही जात आहोत H&M मध्ये. प्रतीकला काही शॉपिंग करायची आहे त्यासाठी. अगं म्हणजे मागच्या वेळेस बबला आम्ही हैदराबादला राहिलेले टॉप 2010 झालं, 10ला हैदराबाद सोडलं, ते टॉप आजही आहे माझ्याकडे.
हो ना. हो ना मग.
म्हणजे ते घेतले असणारे 2007-8 मध्ये, ते टॉप मी आजही वेअर करते असं.
हं. हं.
म्हणून मग ते ड्रेस आहे. झारामधनं करीना शॉपिंग करते आणि एक एक वर्ष तो ड्रेस परत अंगातही घालत नाही, त्याच्यावरून आम्ही बोलतोय. आता काही साईज चेंज होणार नाही, त्याच्यामुळे ती कधी घालू शकते असं. बर्थडेला घेते, बर्थडेला. ही रवीना टंडनची मुलगी बरं का, ही एकीचेच आहे ते सगळे फोटो.
त्या बाजूची का? हो का?
हो. हा
तिच्या आईला घरात आहे.
हा. अक्काबाईला मस्त मॉलमध्ये फिरवतोय. आलो H&M मध्ये, आता बघू. हा, तर H&M मधलं कलेक्शन प्रतीकला नाही आवडलं तर नाही घेतलं त्याने H&M मध्ये. आम्ही मॅक्समध्ये चाललेलो आहोत, चाललेलो आहोत.
आम्ही गावातल्या गावात राहू ना, आमच्याकडं का बरं कधी नाही म्हणत.
हा ना बाय.
म्हणजे असं त्या एरियात आलं म्हणते तिच्या बरोबर असल्यावर एकदा आली पण होती त्यांना घेऊन इकडं.
सोनूसाठी बघते का? सोनू अक्षूला घ्यायचा आहे का तुला? बघू. ॲक्च्युली मी करीनाला फोन केला होता की तू येऊ शकते का, तिच्यासाठी काही घेऊ म्हटलं, परंतु तिच्या कॉलेजला काही इव्हेंट चालू आहे, मॅचेस चालू आहे, तर ती तिथे बिझी आहे. तरी पण मी तिच्यासाठी बघते, प्रतीकला विचारेल कसं वाटेल करीनाला आणि तिच्यासाठी पण काहीतरी घेऊन जाईल. अक्का बघते ड्रेस मुलीसाठी, सुनेसाठी छान वाटतंय, तिला आवडताय. हा पण बघ किती छान ड्रेस. तर मी जी पण शॉपिंग केली आहे, आता आमचं बिलिंग चालू आहे इथे. प्रतीकसाठी त्याने एक जॉगर आणि हा शर्ट घेतला आणि प्रियासाठी आणि सुनबाईसाठी दोन दोन कुर्त्या घेण्यात आला आहे. प्लस अक्काचे दोन्ही मुलं म्हणजे सोनू दादा आणि अक्षू दादा त्यांच्यासाठी पण एक एक शर्ट घेण्यात आला आहे. काय नाव आहे तुझं? हे बघा, क्यूट क्यूट ललिताने आम्हाला डिस्काउंट नाही दिला, ती तिचा जॉब करते. <laughs> तर इथे आता फायनल आमचं बिल झालेलं आहे. पुष्कळ आम्ही शॉपिंग केली आहे. आवडली तुला ताईबाई अक्का?
आवडली, आवडली.
ताईबाई अक्का, विचार करा पक्का. ताईबाईंनाही कलेक्शन आवडलं आणि तिने सगळ्यांसाठी, तिला सोडून बाकी तिच्या फॅमिलीतल्या मोठ्या मोठ्या मेंबरसाठी केली आहे शॉपिंग. असं
म्हणून येते ना, म्हणून तर मग.
करीनाच्या सोसायटीच्या खाली पोहोचलेलो आहोत. मॉलमध्ये शॉपिंग करण्यामध्ये बराच वेळ गेला. किती संध्याकाळचे 5 वाजले आणि आम्ही अजून लंच पण केलं नाही आहे.
तुझे कपडे तुला घेऊन जावं लागेल ना.
माझी बॅग सेपरेट आहे ना.
ही दिवा चालू आहे करीनाच्या घरामध्ये, बघून छान वाटलं. 5 वाजले आणि आमचं सकाळचं जेवण म्हणजे आता मी तर काही नंतर जेवणारच नाही, तर आम्ही आल्या आल्या जेवायला बसलेलो आहोत. स्पेशल मेन्यू जे आम्ही घरून आणले.
त्याला काय आवडलं नाही पिठलं.
नाही, त्याला पिठलं बिठलं ट्राय करतोय तो आता. नाही आवडलं का रे? मेथी खा मग तू, पिठलं नसेल आवडत तर.
मी आता ती मामीने केवढं आहे तिच्यात नाही पण.
Sayonara time guys, I am going.
As always आम्ही जिथं पण जातो गाईज, नाशिक, पुणे, मुंबई, Hyderabad even.
Delhi, Hyderabad, Delhi, सगळीकडे.
हा मुलगा आहे ना, याच्या जिकडे तिकडे फ्रेंड आहे आणि हा तिथे पोचता त्याच्या फ्रेंडकडे गायब होतो. तसं आत्ताही पुण्यात आलो, त्याला एवढी घाई झाली आहे मित्रांना भेटायची की एवढं टेस्टी जेवण असताना फक्त एक पोळी खाल्ली आणि चाललाय आता हा. Bye.
See you next time.
मी तर व्हिडिओ एडिट करत होती, अक्काने थोडासा आराम केला, म्हणजे लोळली घोळली. <laughs> आणि आम्ही बुधवार पेठेमध्ये जोगेश्वरीचं मंदिर आहे, तर मग आता आम्ही जोगेश्वरीच्या मंदिरात जाण्यासाठी निघालो आहोत.
मंदिराच्या इथे आम्ही पोहोचलेलो आहोत आणि मंदिरामध्ये जाण्यासाठी जे ओटीचं सामान असतं ते आम्ही आता इथून घेतोय मंदिराच्या बाहेरून. आणि मी टिकली लावलेली नव्हती, तर मी दुकानातनंच थोडंसं कुंकू घेऊन असं माझ्या कपाळाला लावून घेतलेलं आहे. इथे स्वीटचं दुकान आहे का? हे कसं एवढी मला तरी माहिती नाही आहे. तर आम्ही जोगेश्वरी लेनमध्ये आलो आहे, कारण आम्हाला जोगेश्वरीच्या मंदिरात जायचं होतं. पण इथे आल्यानंतर कळालं की दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा इथे इथून जवळ आहे. तर मग आता आम्ही असा विचार केला आहे की आधी गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ आणि मग देवीचं दर्शन घेऊ. तर इथे खूप सुंदर उकडीचे पांढरे मोदक आहे आणि देवीसाठी बबला अक्काने पिवळे पेढे घेतलेले आहे इथून. आणि करीनाला कंदी पेढे खूप आवडतात, तर खूप छान मोदक वगैरे इथे असं आहे. या भाऊंनी मला प्रामाणिकपणे सांगून दिलं की मोदक तुम्ही उद्या नाही खाऊ शकत नाही, तर मी उद्यासाठी मोदक घेणार होते. हं. दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन झालं आमचं. आता आम्ही देवीच्या दर्शनाला जात आहोत. आणि बबला अक्काने पहिल्यांदा बघितलं गणपती बाप्पांना ना.
हो.
मी तर खूपदा आली आहे आतापर्यंत 10-15 वेळेस, पण बबला अक्काने पहिल्यांदा दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांना बघितलं. म्हणजे गणपती बाप्पांची इच्छा होती की हिने पहिलं त्यांचं दर्शन घ्यावं असं. त्यामध्ये मी आत्तापर्यंत अनेकदा आली आहे, पण या मंदिरामध्ये पहिल्यांदाच येणं झालं बबला अक्काच्या निमित्ताने. जोगेश्वरी मातेचं छान असं आमचं दर्शन झालं. आणि बबला अक्काला ज्या ज्या पद्धतीने सगळं देवी मातेला प्रसाद वगैरे न्यायचा होता पिवळा, सगळं मिळून गेलं तिला आणि छान दर्शन झालं. छान झालं ना आपलं दर्शन पूजा वगैरे? छान झाली आमची दर्शन पूजा वगैरे मस्त. हे बघा, हे आहे जोगेश्वरी मातेचं मंदिर. बबला अक्का परत गेली देवीशी काहीतरी बोलायला. इथे बांगड्यांचं छान असं दुकान आहे, काचेच्या बांगड्यांचं वगैरे. हे दगडूशेठचं हलवाई गणपतीचं, तेच ना, त्या मंदिरासाठी हे सगळे फुलं. हार बघ किती सुंदर, दगडूशेठ हलवाई, ते खूप फेमस आहे ना. आम्ही श्री पिवळी जोगेश्वरी मंदिरामध्ये आलेलो आहोत, शुक्रवार पेठेमध्ये. तर ह्या मंदिरामध्ये आता आम्ही आलेलो आहोत. इथे पंचमुखी गणपती बाप्पा आहे. माझ्या ताईला पिवळी जोगेश्वरी देवीचं मंदिर दर्शन घ्यायचं होतं, परंतु आम्ही तांबडी जोगेश्वरीचं दर्शनाला गेलो चुकून. आणि मग चला, देवीचीच इच्छा होती, त्यानिमित्त आमचं गणपती बाप्पाचं वगैरे दर्शन झालं.
पण मी तिला म्हटलं नाही, तू पिवळ्या जोगेश्वरीचं दर्शन घ्यायला आली तर आपण तिथं पण जाऊ. तर आम्ही बरंच पायी पायी चालत गुगल मॅपवर मी शोधून काढलं पिवळी जोगेश्वरीचं मंदिर, परंतु तिथे काहीच दुकानं नाही आहे. ती पिवळा कपडा घ्यायला चालली आहे. देवीला पिवळा कपडा अर्पण करायचा असतो, तर मी पिवळा ब्लाऊज पीस घेण्यासाठी आता चालली आहे, कारण की ती ती पिवळ्या जोगेश्वरीला जाण्यासाठी माझ्याबरोबर आली सिन्नरवरून पुण्याला, तर योग्य मंदिरात तिचं दर्शन झालंच पाहिजे. म्हणून मी तिला म्हटलं नाही आपण जाऊ. तर आम्ही बरंच पायी चालून शोधून काढलं ते मंदिर, परंतु तिथे बाहेर विकायला काहीच नाही आहे. म्हणून मग मी आता शोधते दुकान. पिवळे जोगेश्वरीला पिवळ्या रंगाचा कपडा अर्पण करतात, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ घेऊन. तर मी इथे तांदूळ घेण्यासाठी आले. अगदी थोडं पिवळ्या रंगाचं ब्लाऊज पीस, त्याबरोबर तांदूळ, ओटीचं सगळं सामान, नारळ, सुपारी, हळद, ते सगळं मी घातलं, कारण की त्या मंदिराबाहेर विकायला काहीच नाही आहे पिवळ्या जोगेश्वरी. तर आता मी पिवळ्या रंगाची मिठाई पण घेते. हे बघा, ही आहे पिवळी जोगेश्वरी माता. तर इथे अशा पद्धतीने आम्ही ओटी भरण केलेलं आहे देवी माता.
सौर्या.
तर कसं वाटलं तुला देवींचे दर्शन वगैरे घेऊन?
छान, एकदम छान वाटलं.
सो सॉरी, मी तुम्हाला सकाळपासून दिसली नाही आहे, पण मी आता सांगते. हा इव्हेंट आहे ना, ऑल ओव्हर इंडियामध्ये बोलला जातो समिट नावाने. हा आमच्या कॉलेज MITWPचा इव्हेंट आहे, स्पोर्ट्सचा इव्हेंट आहे बेसिकली. मग आमचे वेगवेगळे हे असतात, क्रिकेट असतं, फुटबॉल असतं, volleyball, table tennis, chess, basketball. तर मी ऑन ग्राउंड म्हणजे कॉलेजच्या जवळ, कारण मी जवळ राहते, तर मी त्याला सांगितलं, जे मेन हेड होते त्यांना सांगितलं मला कॉलेजचे मेन यायला द्या. मग मेन तिथं होती. मग आज सगळे एवढ्या दिवसापासून मी याच टायमाला घरी येते.
हो का?
नेमकं म्हणजे तुला करायचं काय असतं तिथं?
कारण की मी सांगते, सकाळी जायचं तिथं आणि मग सगळे एक तर ज्युनियर्स, सगळे ज्युनियर्स आहे ना, मग लहान आहे माझ्यापेक्षा, मग ते माझ्या अंडर येतात. मग टेबल, त्या बास्केटबॉल कोर्टवर टेबल लागतं, कारण की मार्क करायला लागतं कोणाचे किती स्कोअर झाले, कोणाचा फाऊल झाला, कोण आहे, मग ते सगळं.
हो हो हो.
आणि ते सगळं खूप कमी जणांना येतं, दोन मुलींना येतं, मला आणि अजून एक ज्युनियरला.
अरे वा.
हां, मग तिथे टेबल लावायचा, पोरांना सांगायचं पाणी आणा, मग रेफरीज असतात त्यांना बाहेरून बोलवतो, त्यांच्यासाठी चहा कॉफी, प्लेयर्ससाठी ग्लुकोज, एक आमचा एक मेडिकलचं स्टेशन, एक दोन टेबलवाले, मग ते सगळं, एक स्कोअर बोर्ड असतो, तिथं लिहायला लागतं की हा स्कोअर झाला, हा स्कोअर झाला.
हं, हो का?
आणि दिवसभर एक मॅच असते, एक मॅच असते 40 मिनिटाची, त्याच्यानंतर 10 मिनिटाचा ब्रेक, म्हणजे एक तास एक मॅच असं समजा.
हं, हो.
आणि असे आमचे दिवसाचे 8-8, 9-9 मॅचेस होतात.
हं.
आज चारच होते, त्याच्यामुळे मी दुपारी 2ला गेली.
म्हणजे तू कोच आहे का?
कोच नाही आहे मी, रेफरी सारखी आहे.
हो का?
हां, कारण की मी बास्केटबॉल खेळते ना, मग मी रेफरी सारखी आहे.
हो.
मग मी बसते तिथं, मला मग लिहायला लागतं. आणि तुम्ही चुकीने पण एक पण चुकीचं टाकलं ना, जसं आज NDA boys versus MITWP boys होती, मी मार्क करत होती कोणाची काय पॉईंट, एक पॉईंट कमी मार्क केला तर माझ्यावर पूर्ण NDA वाले कोच वोच होऊन की तुम्ही टेबल आहे, तुमचं काम आहे, हे ते ओरडायला लागले.
हं. हो हो हो.
मग तू असं कसं काय केलं?
अरे नाही, पॉईंट काय असतं, खूपदा तुम्ही लिहित असताना तेवढ्यात कोणी दुसरं शॉट मारून देतं. मग त्याच्यामुळे माझ्याबरोबर एक ज्युनियरला बसायला लागतं आणि एक टाइमवर बसतो मुलगा.
हो. हम्म.
मग ती ज्युनियरला मी काम दिलंय, ती कॉफी पीत मागे गप्पा मारत होती. मग मला कसं कळणार? मग मी तिला खूप ऐकवलं, म्हटलं इथून उठ जा लवकर, मला कोणी मेन प्लेअर पाहिजे इथे बसलेला. तिला ऐकवलं, असं ऐकवायला लागतं, नाही तर ऐकत नाही पोरं. मग सगळं काम, पाण्याची बॉटल लागतं रेफरीजला, वॉटर बॉटल लागतं प्लेयर्सला.
हम्म. हम्म.
मग ते आमचं काम असतं, प्लेयर्सला बरं वाटतं, हे नाही ते नाही, सगळ्यांना लक्ष द्यायचं. मग नंतर दुपारी अगर आमचं पर काल आहे ना 8 ते रात्री 12पर्यंत होतं. मग प्लेयर पोरांना पण भूक लागते ना, सकाळी नाश्ता त्यांना पोचला की नाही इन्फॉर्म करायचं, दर एक स्टुडंटला विचारायचं खाल्लं का खाल्लं का. मग लंच आला की लंच द्यायचं त्यांना त्या हिशोबाने. मग अशी माझ्या खाली आहे 15-20 पोरं, मग त्यांना अकॉर्डिंगली मला टाइम टू टाइम लंच पाठवायचा की पहिले 5 जा, मग दुसरे 5, मग तिसरे 5, मग चौथे 5 असं. आणि मग
आणि हे सगळं का करायचं भेजामारी?
because it would look good on a resume. माझा रेझ्युमे जेव्हा बनेल फ्युचरमध्ये, जेव्हा मला जॉबला लावायचं आहे आता मला.
हो.
एक्सप्लेन हर ना, what is your resume.
हां, Resume basically काय असतं, एक पेपर असतो, म्हणजे असा पेपर ज्याच्यावर लिहिलं असतं की माझं नाव काय, मी काय काय शिकली आहे, मी काय काय कामात शोधते.
हो. अनुभव आहे.
हां हां, काय नाही नाही, मी काय काय शिकली आहे पहिले, मग त्याच्या खाली येतं की मी काय काय केलं आहे आत्तापर्यंत, मी या ह्याच्यात काम केलं, या ह्याच्यात काम केलं.
तुझे काय काय अनुभव आहे बुवा असं. हम्म. हो हो.
मग आता मी पुढे जेव्हा फ्युचरमध्ये रेझ्युमे बनवेल, कंपनीला दिलं की मला हाय, मला जॉब द्या, त्यांच्या रेझ्युमेमध्ये लिहिल की मी समिटच्या मेन ऑर्गनायझर होती.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे त्यांना कळेल की हिला टीमवर्क येतं, हिला येतं लोकांना कामाला लावायचं. आणि समिट खूप मोठा इव्हेंट आहे, सगळ्यांना येते, मग त्यांना पण कळतं की हां.
हम्म.
आणि हे सगळं झालं.
आणि याचं तुला सर्टिफिकेट वगैरे मिळेल ना?
हां हां, सर्टिफिकेट माझ्याकडे.
की तुझे हे झालेले, तू हे केलेले असं.
हां, माझ्याकडे ID card असतो, पहिल्या दिवसापासून ID card असतो, एक टी शर्ट असतात, पण आमचे टी शर्ट चोरीला गेले, त्याच्यामुळे मला भेटला नाही, पण मला एक फ्रेंड देते तिचं टी शर्ट.
हम्म. हम्म.
ते टी शर्ट भेटता प्रॉपर, एक सर्टिफिकेट, अटेंडन्स पण देता कॉलेजवाले. कॉलेजमध्ये पण नाव होतं, कारण की तुम्ही नुसतं लॉवाल्यांशी नाही बोलत मी, इंजिनिअरिंग, BBA, design सगळे पोरं ओळखायला लागतात.
हम्म.
असे 100-200 पोरं मी नवे फ्रेंड्स बनवले, असे झाले इव्हेंट. मग कॉन्टॅक्ट्स वाढतात ना. आणि हे सगळं केल्यावर एंड ऑफ the day माझं काम काय आहे, सगळं आवरून मध्ये ठेवणं, पोरांना सांगायचं.
हम्म.
आणि मग मी मध्ये एक आमचं डिपार्टमेंट आहे स्पोर्ट्स डिपार्टमेंट, तिथं बसायचं आणि तिथं जाऊन जे आजचे मॅचेस झाले एक एक काउंट करायचं, कोणता चांगला प्लेअर आहे त्याचं नाव लिहायचं, त्याचं नाव सगळं. मग एक दिवसात समजा 10 मॅच होली, पण आमच्याकडे 2 कोर्ट आहे ना, एक साईडला एक कोर्ट, दुसऱ्या साईडला, मग दोघं साईडला मिळून 18-18, 20-20 मॅच होतात. मग ते दोघं 20 मॅचचे स्कोर्स बघायचे, प्रॉपर काउंट टॅली करायचे आणि ते सगळं लिहायचं. मग खूप वेळ लागतो, तिथंच होतो.
हम्म.
आत्ता 12 वाजता एका फ्रेंडचा बर्थडे होता, ते बोलले चल 15 मिनिटला, म्हणलं नाही राहू द्या, मम्मी आली आहे, मी भेटलीच नाही आहे, घरी जाऊ द्या. मी त्या फ्रेंडला उद्या हॅपी बर्थडे बोलून दिल स्वतःहून.
छान. किती छान ना, किती छान
<laughs> जेवणाचं काय आणि?
अहो, बघ, काय नाही. जेवण आली मी, खाऊन घेतलं खाली.
काय?
मी चीज गार्लिक पराठा, नाही, चीज गार्लिक नान विथ छोले.
पण तुला तुम्ही सांगितलं ना, तुझ्यासाठी मेथीची भाजी पोळी जेवण.
नाही, मला एवढ्या दिवसात थकल्यानंतर मग मला थोडं आहे ना रिवॉर्डिंग वाटायचं होतं की काय सगळे खात होते, म्हटलं सोडा, मी पण खाते.
स्वतःच्या पैशांनी का?
हो.
किती पैसे खर्चले?
काय नाही, 100 रुपये, 100 रुपये.
अच्छा.
हा, मम्मी, किती खाऊन खाऊन किती 140 रुपीजचं खाल्लं मी. त्याच्यात मी एक नान पूर्ण चीज गार्लिक, त्याचं पूर्ण चीज आणि गार्लिक भरलेलं, छोले, दाल मखनी, छास आणि प्लस बाकी म्हणजे खाता मग त्यांच्यातले पण खातो ना आम्ही. मग पनीर कुलचा टेस्ट केला, छोले भटुरे, पराठे सगळं खाल्लं.
ठीक.
Thank you so much guys for watching this video. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच फन कॉन्टेंट बघायसाठी माझ्या मम्मीचे व्हिडिओज डेली अपडेटेड बघा. Thank you.